नमस्कार मित्रांनो, 2024च्या निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीमध्ये महायुती सरकारमधील तीनही पक्ष प्रत्येक सभेत सांगताना दिसत होते की हे सरकार शेतकऱ्यांचे आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला धावून येणारं सरकार आहे. निवडणुकीपूर्वी दुधाला अनुदान दिले, कर्जमाफीची घोषणा केली, 1 रुपयात पिक विमा योजना राबवली. मग आता निवडणूक झाल्यावर हे सरकार शेतकऱ्याचे आहे की नाही हे कळायला मार्ग नाही. कारण सध्या दुधाला 34 रुपये भाव आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी बेजार झाला आहे. कारण या भावात ना त्याचा खर्च निघतोय आणि नाही त्याला नफा मिळतोय. त्यात समजा गाई विक्रीला काढल्या तर 1.5 लाखात घेतलेली गाय आज 30 ते 40 हजाराला व्यापारी मागत आहेत. दुधाचे पैसे तर झाले नाहीत, पण या व्यवसायात नुकसान मात्र प्रत्येक गायीमागे लाख रुपयाचे झाले. दुसरा विषय म्हणजे कर्जमाफी. निवडणूक काळात या तीनही पक्षाने जाहीरनामा काढून त्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली होती आणि शेतकऱ्यांनी या घोषणेवर विश्वास ठेवून कर्ज भरणा बंद केले. आता अजित पवार यांनी कर्जमाफी 2-3 वर्ष देणे शक्य नाही, कर्ज भरा असे सांगितले. म्हणजे येथेही शेतकरी नुकसानीतच गेला. कर्ज थकले म्हणून व्याज लागले, दंड लागला आणि सिबिलही खराब झाले. तिसरा विषय म्हणजे पिक विमा. पिक विमा मंजूर झाला, निधीही मंजूर करण्याचा शासन निर्णय होऊन GR काढला, पण प्रत्यक्षात अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याला पिक विमा मिळाला नाही अशी शेतकरी तक्रार करत आहेत. निधी मंजूर होऊनही पैसे देत नाहीत म्हणजे शेतकऱ्याच्या भावनेशी खेळ केला जातोय की काय अशी शंका येऊ शकते. आणि आता नवीन माहिती समोर आली आहे की 1 रुपयात पिक विमा जो शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर होता ती योजनाच बंद केली गेली आहे. यात महत्त्वाचे 4 ट्रिगर ज्यामुळे शेतकऱ्यांना पिक विमा मिळत होता ते काढून फक्त काढणी पश्चात पीक प्रयोगावर पिक विमा मिळणार आहे अशी माहिती समोर आली आहे. या सर्व शेतकरी विरोधी निर्णयावरून शेतकऱ्यांनी कसे समजावे की हे शेतकऱ्याचे सरकार आहे? कारण सोयाबीन असो की कापूस असो किंवा ऊस असो, या सर्व पिकाचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना काहीच दिलासा मिळत नाही. सोयाबीनची खरेदी अर्धवट केली आहे असा आरोप विरोधक करतात, कारण सोयाबीन अजून बरेच शेतकऱ्याच्या घरी पडून आहे. कापसाची खरेदी कमी दरात केली आणि शेतकऱ्यांचा कापूस संपला की भाव वाढ झाली, म्हणजे हे सगळे व्यापाऱ्यासाठी चालले की आहे की काय असे शेतकऱ्याच्या मनात येऊ शकते. ऊस पिकाबाबतही तसेच आहे. गेल्या 4 वर्षापासून साखरेचा MSP आहे तोच आहे, त्यामुळे 4 वर्षापासून ऊसाला भाव तोच आहे. खताच्या किमती वाढल्या, मशागतीचा खर्च वाढला, पण उत्पादित पिकाचे भाव कमी झाले. मग हे सरकार खरंच शेतकऱ्याचं आहे का नाही, का फक्त बोलण्यापुरतेच शेतकऱ्याचे सरकार आहे, याचा शोध घेण्याची वेळ आता आली आहे. धन्यवाद.